तर बघा काय सूचना आलेली आहे उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 दुसऱ्या टप्प्यानुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबत उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करणे व लॉक करण्याबाबतच्या दिनांक 24 एप्रिल 2025 व 25 एप्रिल 2025च्या सूचनांचे अवलोकन करावं. सदरच्या सूचना योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. काही व्यवस्थापनामधील शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिराती पोर्टलवर नव्याने प्रसिद्ध झाल्यामुळे अशा व्यवस्थापनाचे प्राधान्यक्रम देखील दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील प्राधान्यक्रमासोबत पात्र उमेदवारांना उपलब्ध होतील. पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीच्या उमेदवारांनी अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवाराला संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा दिनांक 6 मे 2025 ते 8 मे 2025 रात्री 11:59 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. वाढीव जाहिरातीचे प्राधान्यक्रम प्राप्त होण्यासाठी सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की यापूर्वी लॉक केलेले प्राधान्यक्रम अनलॉक व डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे आवश्यक आहे. यापूर्वी ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केले आहेत मात्र लॉक केले नाहीत, अशा उमेदवारांनी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करणे, नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांनी यापूर्वी प्राधान्यक्रम जनरेट केले नाही तो जाहिरातीनुसार नमूद पदास पात्र असतील तर त्यांना नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करता येतील. अशा उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करता येतील. जनरेट केलेले प्राधान्यक्रम अनलॉक, डिलीट करून नव्याने जनरेट करण्याची संधीची मर्यादा असणार नाही. संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेल्या, दुरुस्त केलेल्या, प्रमाणित केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल. फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TET 2022 या नावाने होम पेज व युजर मॅन्युअल या मेनूमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ते खात्री उमेदवारांना करता येईल. मुलाखतीशिवाय मुलाखतीसह दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील व दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट लॉक करू शकतील. तथापि मुलाखतीशिवाय या प्रकारामध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांच्या मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटासाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील.
उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक 6 मे 2025 ते 8 मे 2025 असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेता उमेदवारांनी त्यांचे प्राधान्यक्रम वेळीच लॉक करावेत. उमेदवारांना मुलाखतीशिवाय मुलाखतीसह दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणं बंधनकारक आहे. जे उमेदवार विहित मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत, ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःची शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी झालेले प्राधान्यक्रम उमेदवाराच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसल्यास तेथे अपात्र उमेदवारांचे निवडीसाठी मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नये. असे केल्यास व परिणामी उमेदवार पात्र असलेल्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. यापूर्वी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील पदाची विषय संख्या कोणत्याही कारणास्तव कमी होऊ शकते. अशी कमी झालेल्या पदासाठी विषयासाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केले असल्यास त्यांचा नियुक्तीसाठी मुलाखतीसाठी विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांनी दिलेल्या मेलवर संपर्क साधायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.